हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fashion. Fashion चा मराठीत अर्थ रीत, तऱ्हा, चाल, पद्धत, लोकप्रिय झालेले व अद्ययावत समजलेले जाणारे पोशाख होत आहे. Fashion ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She loves fashion and always dresses well. दुसरा वाक्य आहे, Jeans are always in fashion. तिसरा वाक्य आहे, The fashion show was exciting. चौथा वाक्य आहे, That store sells the latest fashion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.